ह्याच्यामध्ये ह्या देशामध्ये पहिली मेट्रो ही काँग्रेस पक्षाच्या काळामध्ये चालू झाली. हा DPR काँग्रेसने केला, हे जो नियोजन काँग्रेसने केलं आणि जनतेच्या पैशातून हा प्रकल्प उभा राहिला आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आनंद आहे का आज Pune शहर आपण बघितलं असतं तर 7व्या क्रमांक वाहतुकीसाठी वाहतुकीचा आणि ट्रॉफिक जाम असतं. ह्या प्रकल्पामुळं हा जनतेच्या करोडरुपये मिळालेल्या पैशातून उभा केलेला प्रकल्प पुणेकरांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. खरं तर 2 महिन्यापूर्वीच ह्याचा सगळा प्रकल्प तयार झाला होता, पण मोदी साहेबांना वेळ नव्हता म्हणून हा प्रकल्प चालू होत नव्हता. मागच्या आठवड्यामध्येच आम्ही पत्र दिलं होतं की जर त्यांनी नाही केलं तर आम्ही येऊन ह्या इथं उद्घाटन करू, पण ते पुणेकरांना त्यांनी लवकरात लवकर दिला, त्याबद्दल धन्यवाद.
Pune मेट्रोच्या माध्यमातून पुणेकर निश्चित आनंदी आहेत, कारण भारतीय जनता पार्टीने जे आश्वासन दिलं होतं आणि पुण्याच्या मेट्रोच्या माध्यमातून सार्वजनिक वाहतुकीवरती जो ताण आहे हा कमी करण्याचा प्रयत्न या निमित्ताने होतोय. आज आपण पाहतोय की ह्या मेट्रोच्या माध्यमातून सार्वजनिक वाहतूक जो त्या वाहतुकीवरती ताण पडतो तो सामान्य पुणेकर या मेट्रोचा प्रवास निश्चित करेल. आम्ही सुद्धा मेट्रोमध्ये बसून पाहिलं, एकदम सुखकर प्रवास आहे आणि निश्चित पुणेकर या उद्घाटनामुळं आनंदी होतील. त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी हा एक पुढचं पाऊल टाकलं असं मला या निमित्ताने वाटतं.
तर यावरनं श्रेयवादाचा लढा सुरू झालेला आहे.
नाही, श्रेयवाद असं तर काही कारण नाही. मोदीजींचा करिश्मा आहे. मोदीजींनी ज्याची ज्याची ज्या ज्या विकास कामांची भूमिपूजन केली त्या विकास कामांचं उद्घाटनही केलं. त्यामुळं कोणी आयरे गैरे नत्तू खैरे आज येतील आणि म्हणतील, परंतु फक्त मोदीजी आणि मोदीजींचा हा करिश्मा आहे.
पुणेकरांसाठीचा अत्यंत आनंदाचा क्षण आहे. समाधानाची आजची ही सगळी घटना आहे की माननीय मोदीजींच्या शुभ हस्ते पुण्यातले आज हे नव्या मेट्रो मार्गाचं उद्घाटन मोदीजींनी केलं आणि त्यामुळे आता पुण्याच्या पूर्व भागापासून ते पश्चिम भागापर्यंत पूर्ण Pune आता जोडलं गेलं 21 किलोमीटरच्या नव्या मेट्रोच्या मार्गामुळे. मला असं वाटतं की पुणेकर आनंदी आहेत, खुश आहे आणि देशात असं कधी होत नव्हतं की कुठल्या तरी या मोठ्या प्रोजेक्टचं फक्त भूमिपूजन व्हायची, उद्घाटन कधी व्हायची माहीत नाही लोकांना. पण मोदीजी हे असे पंतप्रधान आहेत, असे नेते आहेत की त्याचं भूमिपूजन ज्यांनी केलं, उद्घाटनही त्यांनीच केलं. त्यामुळे पुणेकर अत्यंत समाधानी आहेत. मी पुणेकरांच्या वतीनं मोदीजींना मनापासून धन्यवाद देईन.
तर श्रेयवादाचा लढा सुरू झाला. काँग्रेस बोलतंय की मेट्रो आम्ही केले,
कधी कुठं केली, कशात केली काही माहीत नाही. पुणेकर सुज्ञ आहेत, पुणेकरांना माहिती आहे ज्या मेट्रोचं भूमिपूजन मोदीजींनी केलं 2 वर्षापूर्वी आपल्यालाही माहिती आहे. उद्घाटन पहिल्या टप्प्याचं उद्घाटन त्यांनी केलं. त्याच्या अगोदर पहिल्यांदा जेव्हा ते प्रधानमंत्री आले तेव्हा त्या मेट्रोचं भूमिपूजन त्यांनी केलं. त्यामुळं भूमिपूजनापासनं उद्घाटनाचे सगळे टप्पे पुणेकर पाहत आहेत. काम कोण करते, कोणाच्या काळात झाली. 50 वर्ष यांची सत्ता होती, कधी केलं यांनी? कागदावरची मेट्रो प्रत्यक्षात आणली मोदीजींनी.
त्यामुळे मला असं वाटतं की हे असल्या भूलथापा किंवा असल्या काही खोट्या राजकारणाला पुणेकर बळी पडत नाहीत, उलट त्यांचा हसू होईल. का हसू करून घेतात मला माहीत नाही, इतका आत्मविश्वास येतोच कुठून. त्यामुळे मोदीजींना पुणेकरांच्या वतीनं खूप खूप धन्यवाद.